नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरी आता जयला म्हणू लागते, अरे जय, राया कसा आहे तुला माहिती नाही का? अरे अनोळखी व्यक्तीला रक्त देऊन तो एखाद्याचा जीव वाचू शकतो, तर रक्ताच्या नात्यात तो दगा कसा करू शकतो? सांग ना जय तूच. त्यावर लगेच जय म्हणू लागतो, नाही, हा राया दगाबाज आहे म्हणजे आहे. याने मला दगा दिलाय, माझं बालपण माझ्यापासनं हिरावून घेतलंय. बालपणापासनं मला जे चटके भेटलेत ना ते मी कधीही विसरू शकत नाही. आणि आता तुम्ही आलात मलम लावायला. तेव्हा लगेच रुजिता म्हणू लागते, नाही जय, आम्ही मलम लावायचं काम नाही करत आहे. उलट राया किती चांगला आहे ना हे तुला समजावून सांगतोय, पण तुला का दिसत नाही आहे जय? अरे माझ्या मुलीचा आणि माझा जीव रायाने वाचवलाय, तो एखाद्याचा जीव कसा घेऊ शकतो? त्यावर ईशा म्हणू लागते, हो जय, तुला का दिसत नाही आहे? अरे राया प्रत्येकासाठी खूप काही काही करत असतो आणि तो तुझ्या घरच्यांचा जीव कसा घेऊ शकतो? तुझा काहीतरी गैरसमज होतोय, असे आता ईशा ही रायाला सांगू लागते. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, अरे जय, अरे इतक्या दिवस तू इतरांच्या जीवावरती उठला होता, इतक्या दिवस मीही चुकीचंच वागत होते, मीही रायाला नावं ठेवत होते, पण माझ्या डोळ्यावर पट्टी बांधली होती, कारण खरा गुन्हेगार तर तू आहे. तू माझ्या मुलीचा जीव घेण्याचा प्रयत्न करत होता आणि आता तू रायाला नावं ठेवतोय. खरं तर रायाची काहीच चूक नाही आहे, तू गुन्हेगार आहे तू, असे तर जीजी ही जयला खडसावून सांगू लागते. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, बास बास झालं, तुम्ही सगळे इथनं निघा, आमच्यामध्ये तुम्ही पडू नका, सांगून ठेवतो मी, नाहीतर याचा तुम्हाला पश्चाताप होईल. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, ए जय, बाद झाली तुझी नाटकं. तुला काय वाटतं इथे जी सगळी माणसं जमा झाली ती सगळी नाटकं करतात आणि तू काहीच करत नाही? अरे काल तू आमच्या घरासमोर जे स्वतःला मारून घेण्याचं नाटक करत होता ना ते माझ्या डोळ्यासमोर आले बरं का. आता तू कुठलंही नाटक कर, आम्ही काय आता त्याला भाळणारे नाही आहोत. त्यामुळे तू इथनं निघ जय, जर तू इथनं गेला नाही ना तर मग तुला काय भोगावं लागेल ते तू बघ. त्यामुळे रायाला सोड आणि इथनं जा. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हे बघा जीजी, तुम्ही या रायाचा खूप पुळका करताय ना, पण ही चूक तुम्हाला मागात पडेल आणि मग तुम्ही म्हणाल जय बरोबर होता, आपण त्याचं ऐकायला हवं होतं. तेव्हा जीजी म्हणू लागते, ए जय, ऐकलं तुझं, झालं असेल तुझं नाटक तर चल निघ इथनं. जय आता रागाच्या भरातच तिथनं निघालेला असतो. आता राया मात्र जयला म्हणत असतो, जय थांब, जाऊ नको. जय आता तिथनं गाडी चालू करून निघून जातो. तेव्हा लगेच आता रुजिता पटकन इकडे रायाला सोडवण्यासाठी येते. आता रुजिता, मंजिरी सर्वजणी आता रायाच्या अंगावरती ज्या साखळ्या बांधलेल्या असतात त्या सोडतात आणि रायालाही हात धरून खाली घेऊन येतात. त्याचवेळी जीजी मंजिरीवरती ओरडते आणि मग लागते, मंजिरी अगं किती वेळा सांगू, तू या दोन भावंडांच्या भांडणात पडू नको. अगं तुला माहिती नाही का हा जय किती नीच माणूस येतो आणि हा जय कधीही सुधारणार नाही, तो रायाचा भाऊ म्हणून स्वीकार करणारच नाही, कारण तो माणूस कसा आहे तुला माहिती नाही आहे का मंजिरी? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, जीजी असं नका ना बोलू, अहो जय खरंच खूप चांगला आहे हो, पण तो रागाच्या भरात असं म्हणून गेला, असं नका बोलू, तो नक्की सुधारेल आणि भाऊ म्हणून माझा स्वीकार करेल. तेव्हा मात्र जीजी आता रागाच्या भरातच तिथनं निघून जाते. त्याच वेळेस त्याच वेळेस राया मात्र जीजी पाठोपाठ धावतच येतो. जीजीला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो. जीजी थांबा, ऐका माझं जीजी. पण मात्र जीजी धावतच निघालेली असते. तेव्हा राया पटकन आता जीजीला थांबवतो आणि जीजीचा पाया पडू लागतो आणि मग लागतो, जीजी खरंच आज तुमचे माझ्यावरती खूप उपकार झाले. आज तुम्ही माझा जीव वाचवण्यासाठी माझ्या मदतीला माझ्यासमोर उभा राहिला जीजी. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया मी हे सगळं तुझ्यासाठी नाही केला, असा गैरसमज करून घेऊ नको. हे बघ, जेव्हा माझ्या मुलीचा जीव धोक्यात होता तेव्हा तू तुझ्या जीवाची पर्वा न करता तिच्यासाठी खूप काय काय केले, त्यामुळे मी तुझी मदत केली. आणि हे बघ, मी हे सगळं माझ्या मुलीसाठी केलंय, त्यामुळे मला जाऊ दे. तेव्हा लगेच आता राया जीजीच्या पायाजवळ हात जोडून म्हणू लागतो, नाही जीजी, खरंच तुम्ही माझ्या आई समान आहात आणि आज तुम्ही माझा जीव वाचून माझ्या पदरात जीवदान टाकलंय. खरंच माझा जीव वाचून माझं आयुष्य वाढवलंय जीजी तुम्ही. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया सांगितलं ना, माझ्या मनात तुझ्या विरुद्धचा जो राग आहे ना तो कधीही मिटणार नाही आहे. मला तुझा राग येतो आणि तो येणारच आहे, त्यामुळे प्लीज माझ्याशी बोलू नको, मला जाऊ दे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही जीजी, तुम्ही माझ्या माऊली समान आहात आणि जन्म देणारी आई असते तशीच संस्कार करणारी, वळण लावणारी ही आईच असते ना, आणि तुम्ही माझ्या दुसरी आई आहात जीजी. पण मात्र लगेच राया आता जीजीचा नमस्कार करून दर्शन घेणार. त्याच वेळेस आता लगेच जीजी तिथनं निघून जाते. तेव्हा लगेच रायाला मात्र वाईट वाटतं. त्याच वेळेस मंजिरी आता रायाचा हात पकडते आणि मला लागते, राया जाऊ दे जीजीला, अरे जीजीच्या म्हणण्याचं तू मनावरती नको घेऊ. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, पण मिस फायर, अगं जीजी म्हणताय तसं नाही आहे गं, जय खरंच खूप चांगला होता, आत्ता रागाच्या भरात तो असं वागतोय. खरंच जीजी जे काही म्हटलंय ते मला नाही पटलं, जय माझा स्वीकार करणार नाही का कधी? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया, अरे जीजी जे काही बोलते ना ते तिच्या मनात तसं काही नसतं रे, तू नको विचार करू. पण राया मलाही त्या जयचं वागणं खटकतंय रे, मला नाही वाटत तो कधी तुझा भाऊ म्हणून स्वीकार करेल आणि स्वतःचाही स्वभाव कधी बदलेल. बघितलं, अरे अख्ख्या गावासमोर तुला जीवे मारण्याचा प्रयत्न केलाय त्यांनी आणि तरीही तू त्याची बाजू घेतोय. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, तू तरी असं नको बोलू गं मिस फायर, अगं तो माझा भाऊ आहे, खरंच तो खरंच खूप चांगला होता गं, पण आता त्याच्या मनात माझ्याविषयी राग आहे ना म्हणून तसं वागतोय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पण राया अरे तू काही चूक केलेली नसताना तो तुला दोष देत राहतोय, तुला नको नको ते बोलतोय, तुझ्या जीवावरती उठतोय, हे कसं चालेल बरं? तो जे काय वागतोय ना ते चुकीचं आहे राया, मला नाही पटत आणि मला ते जयचा आता खूप राग येतोय हा. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, असं नको बोलू गं मिस फायर, तो माझा भाऊ आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, असेल तुझा भाऊ, पण तो जे काय वागतोय ते चुकीचंच आहे ना. त्यावर लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर, हे बघ, किती बी काय बी झालं तरी मी माझ्या भावाचं मन जिंकण्याचा प्रयत्न करणार, त्याचा स्वभाव बदलवणार. मी माझ्या भावाला मिळवण्यासाठी काय बी करू शकतो. आणि मिस फायर, खरं तर तू आमच्या दोघांमध्ये पडूच नको. मंजिरी आता रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, हो मिस फायर, तू आता आमच्या नात्यातनं दूर जा. कसं आहे ना, तुला माहिती आहे ना, जयमुळे आधीच तुला खूप त्रास सहन करावा लागला आणि त्यात आणखीन जर त्याच्यामुळे तुला काही त्रास झाला तर मला नाही बघवणार, कारण आता माझ्या भावामुळे मला तुला आणखीन त्रास झालेला नाही बघायचं मिस फायर. त्यामुळे प्लीज तू आमच्यामध्ये नको पडू आणि आता तू खूप काही भोगलंय, त्यामुळे प्लीज मिस फायर माझं ऐक. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया काय बोलतोय तू? तेव्हा राया म्हणू लागतो, हो मिस फायर, मी माझ्या भावाचं मन जिंकून राहणार, त्याचं मन जिंकण्यासाठी मी काही करायला तयार आहे, पण आता मला तुला त्रास होऊ द्यायचा नाही आहे गं मिस फायर, त्यामुळे तू माझी मैत्रीण आहे ना, म्हणून माझं ऐक, तू आमच्या नात्यात नको पडू. आता लगेच मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे राया, तुझं जर हेच मत असेल तर मीही तुझ्या मताशी सामील आहे, मी तुला मदत करणार, जयचं मन जिंकण्यासाठी तुझी साथ देणार. तेव्हा लगेच राया तर मंजिरीकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, पण मिस फायर तुला जे आवडत नाही ती तू का करतेस? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, तुझ्यासाठी राया. राया आता मंजिरीकडे बघू लागतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, राया आपल्या मैत्रीसाठी मी काहीही करू शकते, आपल्या मैत्रीचं हे जे नातं आहे ना ते खरंच खूप भारी आणि आयुष्यभर मी या मैत्रीसाठी काहीही करायला तयार आहे. मग जयचं मन जिंकणं काय एवढं अवघड आहे का? तू म्हणतोयस ना तर मी तुझी साथ देणार आणि आपण दोघे मिळून जयचं मन जिंकू. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर याचा अर्थ तुझ्या डोक्यात काहीतरी चालू आहे, काय चालू आहे मिस फायर तुझ्या डोक्यात? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया माझ्या डोक्यात एक आयडिया आहे, तुला सांगू का? तर आता मंजिरी इथे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी राया, डंकी आणि बरेचसे छोटाले काही मुलं घेऊन इकडे जयच्या घरी आलेले असतात. आता सर्वजण इथे जयच्या घरासमोर अंगणात गोट्या खेळत असतात. तेव्हा लगेच आता मंजिरी गोटी मारते. आता मात्र ती आऊट होते. त्याच वेळेस ती छोटी मुलं म्हणू लागतात, ताई तुला तर नेमच नाही आहे, तुला काही जमतच नाही गं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ए आपण अजून हरलो नाही या, यांचा खेळ कुठं बघितलाय आपण, अजून यांचा खेळ बघूया की. राया चल मार गोटी, चल तुला येतंय ना जास्त खेळता, मग खेळून दाखव की. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ए मिस फायर मी गोट्यांचा बादशाह आहे, तुला माहिती नाही आहे का? एक नंबर खेळात असतो मी या, आता मी तुला दाखवतोच, हरवतोच तुम्हाला. त्याच वेळेस राया आता इथे खेळ सुरुवात करतो, डंकीमध्ये असतो. आता बघा आमचा रायाभाऊ कशा गोट्या जिंकतो ते बघाच आता तुम्ही. आता सर्व मुलं टाळ्या वाजवत असतात, हसत असतात, राया खेळत असतो. त्याच वेळेस आता घरामधनं बाहेर इकडे जय आलेला असतो. तेव्हा मंजिरी लगेच रायाला खुणवते आणि म्हणू लागते, राया अरे बघ तुझा भाऊ जय आलाय बाहेर. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, ए जय अरे खेळायची हिंमत असेल तर ये, आहे की नाही तुझ्यात दम, असेल दम तर ये की खेळायला. तेव्हा लगेच आता जय मात्र रायाकडे बघत असतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, अरे भावा लहानपणी तुम्हाला हरवायचा असा हरवायचा ना, पण नाही आता मी तुला जिंकूच देणार नाहीये. लहानपणी तू रडत बसायचा मी जिंकल्यानंतर, आता तसंही तुला रडता येणार नाही हा, आता जर तुला खेळायचं असेल तर ए हिंमत दाखव, असे म्हणून राया लगेच आता जयच्या अंगावरती गोट्या फेकतो. जय मात्र रागाने या सगळ्यांकडे बघत असतो. त्याच वेळेस लगेच ती छोटाली मुली म्हणू लागतात, अरे ये ना दादा खेळायला, तू खरंच जिंकायचा का लहानपणी, आम्हाला बी दाखव तुला खेळता येतं की नाही. जय मात्र लगेच आपल्या खिशातनं बंदूक काढतो आणि आता लगेच ती बंदूक रायावरती धरतो. आता मात्र ती छोटी जी मुलं असतात ती खूप घाबरतात, ती ओरडतात, अरे बापरे बंदूक, असे म्हणून धावतच तिथनं पळत जातात. तेव्हा मंजिरी मात्र जयवरती ओरडते आणि म्हणू लागते, जय काय करतोय तू, अरे ती छोटाली मुलं आहे, असं कोणी बंदूक दाखवून घाबरतं का? अरे अशाने त्यांच्या मनावरती परिणाम होईल ना, असं कोणी वागतं का जय? तेव्हा लगेच आता जय रायाजवळ येतो आणि रायाच्या डोक्यावरती बंदूक धरतो आणि म्हणू लागतो, जरा जास्तच खेळ खेळायची हौस दिसते ना तुला, आता इथेच ठोकतो तुला आणि तुझे सगळे खेळ संपवतो की नाही बघच. राया मात्र गप्प बसलेला असतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, जय काय करतोय तू, अरे वेड्यासारखं का वागतोय, का रायाच्या जीवावरती उठलाय तू? तेव्हा लगेच आता जय रायाला म्हणू लागतो, कसं आहे ना राया, तुला माहिती आहे तू मला हे खेळ खेळायला लावतोय, अरे तुझ्यामुळे माझ्या बालपणीचे सगळे खेळ पुसून गेलेत, माझं बालपण हरवलंय तुझ्यामुळे आणि आता मला खेळ खेळायला सांगतो, नाही नाही आता मी तुला सोडणार नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ जय, मला माफ कर, माझ्याकडनं ज्या काही चुका झाल्या असतील त्या मला माफ कर, पण आता मी तुझ्यासाठी काही करायला तयार आहे जय. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो राया तू माझ्यासाठी काही करू शकतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया, याचं काही ऐकू नको, तो तुला बोलण्यात गुंतवतोय. त्यावर लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर तू शांत हो, हे बघ मी माझ्या भावासाठी काही करायला तयार आहे. त्याच वेळेस आता लगेच जय म्हणू लागतो, हो ना मग चल आतमध्ये, असे म्हणून लगेच रायाच्या खांद्यावरती हात ठेवून जय त्याला आतमध्ये घेऊन येतो. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते असते, राया याचं नको ऐकू, तू चल बरं आपण इथं निघून जाऊया. मंजिरी आता त्या दोघांपाठोपाठ इकडे घरात आलेली असते. त्याच वेळेस आता लगेच रायाला तिथे सोफ्यावरती जय बसवतो आणि म्हणू लागतो, बैस बैस, आता तू माझा भाऊ आहे की नाही, बैस इथे बैस पटकन. आता मंजिरी मात्र जयकडे बघत असते. त्याच वेळेस आता जय आतमध्ये जातो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया तू या जयचं ऐकू नको, तो काही करू शकतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर प्लीज तू शांत हो, हे बघ माझ्या भावाच्या मनात माझ्याविषयी जो काही द्वेष क्लेश आहे ना ते मला सगळं काढून टाकायचं, मी त्याचा दोषी आहे. तेव्हा मंजिरी मागते, राया उगाच काही बोलू नको, तू कुठेही काही गुन्हा केलेला नाही आहे आणि तुझी काही चूकच नाही आहे, त्यामुळे स्वतःला दोषी का मानतोय तू, तुझी काहीही चूक नाही आहे, जे काही घडून गेलं ते सगळं काही गावकऱ्यामुळे झालं होतं, तू स्वतःला दोषी ते ठरवू नको. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर ज्या दिवशी माझा भाऊ माझा स्वीकार करेल ना त्या दिवशीच मी स्वतःला दोषी ठरवणं बंद करेल, तोपर्यंत मी स्वतःला दोषी ठरवणार. तेवढ्याच आतमधनं आता लगेच जय येतो. जय आता दोन मोठ्याल्या दारूच्या बॉटल घेऊन येतो आणि आता तिथे टेबलवरती ठेवतो. मंजिरी मात्र जयकडे रागाने बघू लागते आणि म्हणू लागते, जय हे सगळं काय चालू आहे?
तेव्हा जय म्हणू लागतो, राया आता आपण दोघे भाऊ आहोत की नाही, मग आता तू हे पिऊन टाक, चल मी म्हणतोय ना हे सगळं संपून टाक. तेव्हा लगेच आता राया मात्र जयकडे बघतो आणि गप्प असतो. त्याच वेळी जय म्हणू लागतो, काय जमणार नाही तुला? अरे मग काय म्हणत असतो सतत, माझ्या भावासाठी मी हे करीन ते करीन, काय जमत आहे मग तुला? नाही जमणार का? मग निघ इथनं. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही जय, जमेल ना, तुझ्यासाठी मी काही करू शकतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, राया असं काही करू नको, हा जय खोटं बोलतोय, फसवतोय तुला, अडकवतोय, तुझ्या भावनांशी खेळतोय. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, मिस फायर प्लीज तू शांत हो बघू. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघ जय, तू म्हणतोय तसं मी करायला तयार आहे. त्यावर जय म्हणू लागतो, हो ना, मग संपवून टाक. मंजिरी आता रायाला थांबवत असते. त्याच वेळी जय म्हणू लागतो, बघितलं राया, ही मंजिरी आपल्या दोघांना एक होऊच देत नाही. आता मी तुझा भाऊ म्हणून स्वीकार करणार आहे तर हिला हिला त्रास होतोय, आपल्या दोघांना एकत्र आलेलं बघवत नाही हिला. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही रे जय, मिस फायर अशी नाही आहे. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, मग मग का जळते ती, का असं बोलते ती, तिला ना बघवत नाही आहे, तिला एक काम कर, तिला इथनं बाहेर काढ. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणते, ए जय उगाच काही बोलू नको आणि राया हे असलं काही करणार नाही आहे. तेव्हा जय म्हणू लागतो, काय गं मंजिरी, तुला काय प्रॉब्लेम आहे? मी त्याचा स्वीकार करणार आहे ना भाऊ म्हणून, मग एक भाऊ जे सांगतोय ते ऐकू दे की त्याला. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे जय, खरंच तुला भाऊ म्हणून स्वीकार करायचा असेल ना तर सगळ्यांसमोर ये आणि भाऊ म्हणून गळा भेट कर त्याची, असं काय करायला लावतोय त्याला? तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघ मंजिरी, मी त्याचा भाऊ आहे आणि मी त्याला काही करायला सांगू, तुला काय करायचं आहे, तू जा इथनं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, तू जा बरं घरी, तू जा, माझा भाऊ आहे की नाही, आम्ही दोघे बघून घेऊ. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, अरे अशी काय विनवणी करतोय, धक्के मारून हात धरून बाहेर काढ तिला आणि दरवाजा बंद करून घे, तू माझा भाऊ आहेस की नाही, ऐकणार आहे की नाही? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो हो ऐकतो की. आता लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर प्लीज जा ना तू इथनं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया, मी तुला सोडून कुठेही जाणार नाही आणि तुला हे चुकीचं काम बिलकुलच करू देणार नाही. तू चल बरं माझ्याबरोबर, ती आपण इथनं निघून जाऊया, या जयचं काही ऐकू नको. त्यावर लगेच राया आता मंजिरीचा हात पकडतो आणि तिला दरवाजा बाहेर घेऊन येतो आणि म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, माझं ऐक, मी तुझ्यासमोर हात जोडतो, हा आमच्या भावांचा प्रश्न आहे, त्यामुळे प्लीज तू घरी जा, तू नको स्वतःला त्रास करून घेऊ. असे म्हणून राया दरवाजा बंद करतो. त्याच वेळेस मंजिरी आता जोरजोरात दरवाजा ठोठावत असते आणि म्हणू लागते, राया दरवाजा उघड, असं नको करू राया. पण मात्र राया आपल्या भावासाठी काही करायला तयार असतो. राया आता इकडे खुर्चीवरती बसतो. आता जय त्याला म्हणू लागतो, बघत काय बसलाय, चल तुझ्यात हिंमत नाही आहे का हे घेण्याची, माझ्यासाठी एवढं करू शकत नाही का तू? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही नाही भावा, तुझ्यासाठी मी काही करू शकतो. तेव्हा जय म्हणू लागतो, हो ना, मग पिऊन टाक. त्याच वेळेस खिडकीतनं मंजिरी येते आणि म्हणू लागते, राया असं नको करू. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, आली, मी म्हटलं होतं ना ही मंजिरी काहीतरी सांगेल आणि तू तिचंच ऐकणार, माझं कशाला ऐकशील तू, तू माझा भाऊच नाही आहे. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो नाही नाही असं नको बोलू, असं नको बोलू, मी पितो. आता लगेच राया दारूची बॉटल घेतो आणि पिणार. तेच मंजिरी म्हणू लागते अरे राया हा तुझा भाऊ नाहीच आहे, हा असं कसं वागू शकतो तुझ्याशी, एवढं कोणीही कुणाशी वागू शकत नाही, राया त्याचं ऐकू नको, हे बघ तुझ्या साधेपणाचा फायदा घेतोय तो, त्यामुळे तुझ्या भावनांशी खेळतोय, त्याचं नको ऐकू. आता मंजिरी इकडे ओरडून ओरडून रायाला सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र राया इथे आपल्या भावाचं प्रेम मिळवण्यासाठी आता ते दारू पिऊ लागतो. रायाने आता दोनही बॉटल संपवलेले असतात. रायाला खूपच दारू चढलेली असते. जय मात्र खूपच खुश होतो आणि रायाकडे बघून हसत असतो. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे आता रायाला खूपच दारू चढलेली असते. त्याचवेळी जय म्हणू लागतो राया मला ना आता भाकरी खायची, खूप भूक लागली. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो हो माझ्या भावाला भूक लागली, काय खायचे तुला? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो मला ना जीजीच्या हातची भाकरी खायची. तेव्हा लगेच आता राया इकडे दारूच्या नशेतच जीजीकडे आलेला असतो आणि तो जीजीला हात जोडून म्हणू लागतो जीजी तुमच्या हातची भाकरी माझ्या भावाला खायची, द्या ना प्लीज. तेव्हा जीजी म्हणू लागते ठीक आहे देते मी, पण तू ज्या अवस्थेत आलाय ना त्या अवस्थेतच मला बाहेर चूल मांडून द्यायची आणि त्या चुलीवरच मी भाकरी करणार. आता राया लगेच पडत झडत बाहेर चूल मांडत असतो. आता लगेच त्यात रॉकेल टाकून पेटवणार, तेच रायाला चटके बसतात. तेव्हा मंजिरी पटकन रायाला वाचवायला जाणार. ती जीजी आता मंजिरीला थांबवते आणि म्हणू लागते मंजू करू दे त्याला, जे काही करायचं ना ते करू दे, तू मध्ये पडू नको. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.